आपण लोकसभा निवडणुकीमध्ये मैदानात उतरण्याचे हे संकेत आहे का?
संकेत असायलाच हवे आणि प्रत्येक युवकाच्या मनात ते आहे. मी भाजपाचा आजपर्यंतही कुठेही काम नाही केलं. आपल्याला कोणी सांगितलं भाजपमध्ये आहात?
आपण उमेदवारी घेणार आहात, मात्र कोणत्या पक्षाला आपण मागणी करणार आहेत की अपक्ष लढवणार आहे? नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन NRT news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजवायला सुरुवात झालेली आहे आणि भाजपाची जी देशातली पहिली यादी उमेदवारांची आहे ती जाहीर झालेली आहे. मात्र महाराष्ट्रात अद्यापही कोणतं नाव हे जाहीर झालेलं नाहीये. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर विनोद पाटील यांनी आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. मात्र महायुती आणि महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर अद्यापही झालेला नाहीये. मात्र गेल्या 8 ते 10 दिवसांपासून या ठिकाणी आपण जर पाहिलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हा I support GR हा हॅशटॅग वापरला जातोय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच हा हॅशटॅग I support GR वापरला जातोय. नेमके हे GR व्यक्ती कोण आहे असा अनेकांना प्रश्न पडलेला आहे आणि तशी मार्केटिंग देखील मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. अनेक विविध ठिकाणी बॅनर्स लागले गेलेले आहेत, जाहिराती देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत, न्यूजपेपरवर जाहिराती आहेत, शहरामध्ये विविध ठिकाणी होर्डिंग देखील लावण्यात आलेले आहेत. नेमके हे GR कोण आहे हा अनेकांना प्रश्न पडलेला आहे आणि हीच GR व्यक्ती आपल्या सोबत आहे. आपल्या सोबत आहेत डॉक्टर जीवन राजपूत सर. खूप खूप स्वागत आहे तुमचं NRT news मध्ये. गेल्या 7 ते 8 दिवसांपासून आम्ही पाहतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये #GR #ISupportGR हा हॅशटॅग वापरला जातोय आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वापरला जातोय. काय नेमके यामधून आपल्याला सिद्ध करायचं आहे?
GR एक चळवळ आहे जी आपल्या मराठवाड्याची ताकद आहे. 65% युथ आणि हे जे 65% युथ आहे या सर्वांच्या आतमध्ये जळणारा हा JR आहे. JR आपण जर सांगितलं की एक व्यक्ती आहे, मी पण आहे एक व्यक्ती आहे, आपण एक व्यक्ती आहात. JR म्हणजे जस्टिस फॉर राईट. त्याचा कन्सेप्ट असा आहे जे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी संविधान दिलं, त्या संविधानाच्या अंतर्गत जेव्हा भारत स्वातंत्र्य झाला त्यावेळेस आपल्या लोकसभेमध्ये 25% युवा होता. आज लोकसभेमध्ये फक्त 7% युवा आहे आणि त्या 7% सुद्धा 6% सेकंड जनरेशन, थर्ड जनरेशन कोणीतरी राजकारणामध्ये आहे म्हणून ते तिथं आहे. म्हणजे ही जी आपले युवक आहे फक्त झेंडे उचलायलाच आहेत का?
फक्त मोबाईल बघायला आहे का? थोडक्यात म्हणजे ही सगळ्यांची आत्मीयता आहे की जे सगळीकडे वातावरण बघतो आहे आपण, शहरामध्ये क्राईम वाढत चाललेला आहे, खूप सारे असंख्य प्रश्न आहे. मी निगेटिव्ह न बोलता मी पॉझिटिव्ह बोलतो. जे शहरामध्ये देशामध्ये विकास गंगा चालू आहे, ती गंगा इथे येण्यासाठी कुठेतरी रोखल्या जाते आहे, ती हळूहळू येते आहे. जसं आपल्याकडे पाणी आहेच, पैठणचं पाणी आहेच आपल्याकडे, पण ती इथे येईपर्यंत 10-20 वर्षापासून चालू आहे समांतर लाईन, समांतर लाईन, ते अजून चालूच आहे. अशा असंख्य बाबीवर प्रश्न हे पेंडिंग ठेवायचे म्हणजे नवीन प्रश्न तयार होणारच नाही. आणि महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर मराठवाडा हा पूर्ण भाग जर बघितला तर पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाच्या आपण खूप 50 वर्ष आज मागे आहोत.
म्हणजे हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण लोकसभा निवडणुकीमध्ये मैदानात उतरण्याची हे संकेत आहे का?
संकेत असायलाच हवे आणि प्रत्येक युवकाच्या मनात ती आहे. प्रत्येक युवक हा पेटलेला आहे. प्रत्येक युवकाचं म्हणणं आहे, सर ही मुवमेंट तुम्ही काही करता बंद करू नका. ती लोकसभा इलेक्शन असो, विधानसभा असो, कोणती इलेक्शन असो, ती पेटवत राहा, जेणेकरून आपला युवक हा व्यसनाधीन न होता तो मार्गाला लागेल.
म्हणजे आम्हाला आगामी काळामध्ये येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून डॉक्टर जीवन राजपूत आम्हाला हे दिसणार आहे.
नाही, आपल्या सर्वांची जी इच्छा आहे ती सर्वांची इच्छाचा विचार केला जाईल. आता ही जी मुवमेंट आहे आपल्याला सांगू इच्छितो, गावागावात जो आपण सर्वे करतो आहे जवळपास 70 ते 75% लोकांचा सहभाग त्यामध्ये आहे. युवामध्ये 90% आहे आणि बाकी लोकांमध्ये सुद्धा एक आशाचा किरण आहे. त्या किरण असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटते, जसं भारतीय जनता पार्टी यांनी राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, तिथे चांगला एक नवीन उमेदवार दिला आणि ती आशा कुठेतरी आपल्याकडे लागली, काहीतरी नवीन घडेल. आणि ह्या चेहरा बदलण्याचं काम, जसं नवीन शहराचं नाव आलंय, नवीन शहर आलंय, नवीन जर पूर्ण बदल पाहिजे तर एक निस्वार्थ भावनेने उतरा, परमार्थ भावनेने उतरा. आणि ही विश्वाची माझी घरं, संतांची भूमी आपली आहे, हा विचार करणारा जर व्यक्ती तिथे उतरला आणि आपल्या सर्व बरोबर उतरला तर नक्कीच बदल घडून येईल असं सर्वांना अपेक्षा आहे.
आपण लोकसभेची तयारी केल्याचं हे खरं तर उघड दिसतात. गेल्या अनेक वर्षांपासून आपण भाजपाचं काम करतात, भाजपामध्ये आपण ऍक्टिव्ह देखील होता. भाजपाकडून उमेदवारी घेण्याचा आपला हा प्रयत्न असणार आहे?
मी भाजपाचा आजपर्यंतही कुठेही काम नाही केलं. आपल्याला कोणी सांगितलं भाजपमध्ये आहात? हा, मी संघामध्ये विश्व हिंदू परिषदमध्ये 22 वर्षापासून कार्यरत आहे. मी एक स्वयंसेवक आहे. मी आजही स्वयंसेवक होतो. मी आता काल परवा निरोप घेतला आणि माझं पार्श्वभूमी ही समविचाराशी नक्कीच आहे. हा, आजपर्यंत आणि आजही मी भाजप सपोर्ट करतो.
कारण की आपले आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी असेल केंद्रामध्ये, आपले पौलादी पुरुष आता शहरामध्ये येत आहे, त्यांचा आदर आहे. राजनाथ सिंग साहेब आहे जे रक्षा करताय पूर्ण भारताची, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवेंद्र भाऊ आहे, त्या सर्वांचे मी आदर करतो. आणि आपले ते सर्व जे काही बीजेपीमध्ये जे आशेने काम करताय की चांगलं काहीतरी होईल, या सर्वांचे मी आदर करतो. आणि त्यामुळे प्रश्नच नाही, काम तर चालूच आहे.
पण डॉक्टर साहेब, हा महत्वाचा प्रश्न आहे. आपण उमेदवारी घेणार आहात, मात्र कोणत्या पक्षाला आपण मागणी करणार आहेत की अपक्ष लढवणार आहे हे जनतेला कळवा.
नाही, आज पाहतो ह्या घटनेपर्यंत पाहतो कोणत्याही पोस्टरवर मी स्वतः उमेदवारी लढणार आहे हे कुठेच नमूद केलेलं नाही. हा, चांगल्या विकसित त्याला मतदान करा, सहभाग घ्या, वोटिंग वाढवा, आपल्या यंगस्टरनी जागवा आणि चांगली चळवळ पुढे घेऊन जा, हे माझं नक्कीच ठाम मत आहे.
बरं, I support, खरं तर I support JR J hashtag वापरला जातोय, हा फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नाही तर अनेक महाराष्ट्रातील अनेक भागांना माहीत झालेला आहे. नेमके डॉक्टर जीवन राजपूत आहे तरी कोण हे जनतेला कळू द्या.
डॉक्टर जीवन राजपूत आपल्यातलाच एक शेतकरीचा मुलगा आहे, जो जिल्हा परिषद शिकला, चुकून शहरामध्ये आला, चुकून डॉक्टरी झालं, माझं MBBS झालंय, MS झालंय, MCH neurosurgeon झालंय. नंतर मी शहरामध्ये आल्यानंतर बघितलं की ते लॉ अँड ऑर्डर्सचा प्रश्न आहे, म्हणून मी लॉ केला, LLB केलं. नंतर मी क्रिमिनल लॉयर म्हणून आता अभ्यास चालू आहे, तो संपला. पूर्ण क्राईम का होता त्याचा अभ्यास केला, त्याचं डायग्नोज केलं. मी व्यावसायिक आहे, 4 कंपन्या आहे, अजून मी सर्वांचे मित्रही आहे. गावागावात मी जात असतो, जवळपास 552 गावांमध्ये, 72 गावामध्ये, गावागावात माझा संपर्क डायरेक्ट असल्यामुळे आरोग्य सेवेच्या मार्फत गावातले काय प्रश्न असतात, माझ्या शेतकरी बांधवाचे प्रश्न, जेव्हा मी छोटा होतो, जेव्हा 12 वर्षी मी शेतकरी केली त्यावेळेसचे प्रश्न आणि आता प्रश्न काय बदल झालाय, काय प्रश्न आज आहे, त्याला काय सोल्युशन करू शकतो, केंद्राच्या काय सुविधा आहे, त्या कुठे म्हणजे अडकताय, त्या सगळ्यांचा अभ्यास ते केला. आणि असं माझा सर्वांचा, आपल्या सर्वांचा तो JR आहे, तो व्यावसायिकही आहे, यंगही आहे, तरुणही आहे, मॅच्युअरही आहे आणि परफेक्टही आहे.
काल आपण जर पाहिलं तर राजपूत समाजाच्या काही बांधवांनी पत्रकार परिषद घेतलेली होती आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपल्यावर अनेक आरोप केलेले आहेत. जो मेळावा झालेला होता त्या मेळाव्याचं पूर्णपणे आपण श्रेय घेत आहात आणि समाजाची कुठेतरी फसवणूक करत असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे.
तुम्हाला सांगू इच्छितो, आपला प्रश्न परत करेक्शन करायला आपल्याला वेळ मिळेल. तुम्ही पूर्ण त्यांचा व्हिडिओ बघा, त्यांनी कोणताही आरोप नाही केला. ते समाजाचे फक्त 2 व्यक्ती होते, ते एका पक्षाशी निगडीत आहे, त्यांच्याकडे पक्षाची जबाबदारी आहे, त्या पक्षांनी त्यांना पत्रकार परिषद घेण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी त्यामुळे सुद्धा बघा सांगितलं की बाबा आम्ही पक्षाचे लोक आहोत, समाजाचे लोक नाहीत, समाज त्यांच्या मागे आहेत, त्यांनी विचार करावा, म्हणजे माझ्या मागे आहे समाज ऑलरेडी. आणि जर मला समजा ते बीजेपीचे असल्यामुळे त्यांनी सांगितलं की बीजेपी तिकीट मिळालं, सर्वात पहिले तेच माझ्या प्रचारामध्ये येणार आहे. ते दोन लोक जे व्यक्ती होते ते सुद्धा. राहिली गोष्ट, काल त्यांचं काहीतरी करणी सेनेचा काहीतरी स्थापना दिवस होता, त्या दिवसाच्या निमित्ताने त्यांनी काही 5-6 समाज बांधवांना बोलवलं. त्या व्यतिरिक्त पूर्ण समाजामध्ये कोणताही एक सुद्धा घटक असं दाखवा जो माझ्यासमोर आणा, एक सुद्धा विरोध नाही. पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगितलं की मी कोणत्याही समाजाचा नाहीये, मी डॉक्टर आहे, मला तुम्ही समाजामध्ये बांधू शकत नाही. मी ज्याचं रक्त लाल आहे, जो शुद्ध रक्त आपण त्याला म्हणतो, लाल रक्त हे शुद्ध असतं, त्या सर्व ज्यांचं रक्त शुद्ध, जो देशासाठी, जो या मातृभूमीसाठी, जो या छत्रपती संभाजीनगरसाठी, जो या मराठवाड्यासाठी जो रक्त आपला वेचेल, जो आपलं काम करेल, तो मी आहे.
राजपूत मेळावा जो झालेला होता त्यामध्ये आता श्रेयवाद पेटलेला आहे, हे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट झालेलं आहे.
नाही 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 नाही, बिलकुल नाही. तुम्हाला सांगू इच्छितो, जेव्हा महामेळावा झाला त्यावेळेस सुद्धा सांगतो, कोणी श्रेयवाद केला नाही. तुम्ही इतका मोठा महासागर होता, त्यामध्ये प्रत्येक तळागाळाचे माझे बांधव, त्यांचाही तेवढाच सहभाग होता, आमच्या सगळ्या स्वयंसेवकाचाही तेवढाच सहभाग होता. तुम्ही आठवा, जर तुम्हाला माहित असेल, त्यावेळेस सुद्धा महामेळावा फेल व्हावा म्हणून हेच 2-3 लोक पत्रकार परिषदेमध्ये बोलले होते, जर तुम्हाला आठवत असेल तर. आणि जेव्हा महामेळावाचा दिवस होता त्या दिवशी सुद्धा शहरामध्ये बॅनर्स यांचीच लागले होते. माझा एकही बॅनर, एकही फोटो कुठेच नव्हता, आजही नाहीये. मी कोणताही फोटोसाठी काम करत नाही. तुम्हाला माहित असेल, आजपर्यंत मी पडद्यामागे होतो. इव्हन JR movement चालू केली तेव्हा सुद्धा फक्त JR हा शब्द पुढे आला, पण लोकांची इतकी भावना झाली की JR काय नेमकं, कोण आहे नेमकं, काही तर्क वितर्क होते, म्हणून मला शेवटी ते फोटो लावावे लागले. आणि इथून पुढे सुद्धा सांगतो, मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की फोटोची राजनीती बंद व्हायला पाहिजे. जेव्हा मी एखाद्याचं काम करतो आहे, त्याच्या मनात जाऊन बसण्याची तेवढी कॅपॅसिटी प्रत्येकामध्ये असते, ते काम करा, तुम्हाला कुठेही फोटो लावायची गरज पडणार नाही.
नक्कीच आपण ती मोहीम चालवली आहे सध्या. या मोहिमेचा जर कोणी एखाद्या पक्षाने अभ्यास केला आणि त्यांना वाटलं की डॉक्टर जीवन राजपूत या आमच्या पक्षाकडून उमेदवार असायला हवेत आणि जर त्यांनी उमेदवारीची आपल्याला ऑफर दिली तर आपण ती स्वीकारणार का?
मी तुम्हाला हेच सांगितलं की जी विकासाची गंगा आपल्या भारतवर्षामध्ये आदरणीय पंतप्रधान आपले सर्वांचे आवडते मोदी साहेबांनी जे चालू केलेलं आहे, ही याच्या प्रवाहामध्ये जर ती गंगा इथं आणण्यामध्ये जर मला त्यांनी जोडून घेतलं असेल किंवा जोडण्याचा प्रयत्न होत असेल तर मी प्रश्नच नाही. कोण म्हणजे असा आडपाव तर कोणत्याही विकासाच्या गंगेमध्ये आडपाव हेच राजकारण सुरू होईल. आडपाव आणण्यापेक्षा जर विकासाच्या गंगेमध्ये प्रवाहामध्ये घेऊन जात असेल नक्कीच जायला पाहिजे.
नक्कीच आपल्या सोबत होते डॉक्टर जीवन राजपूत, विविध विषयांवर आपण त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. कॅमेरामॅन परम पाटील सोबत मी निर्घोष त्रिभुवन, NRT news, Chhatrapati Sambhajinagar.